संतोष देशमुखांना न्याय मिळवून देण्यासाठी अठ्ठावीस डिसेंबरला बीडला आक्रोश मोर्चा झाला इतका मोठा आक्रोश सामान्य जनतेचा होता की त्याची दखल सरकारने घ्यावी अशी परिस्थिती निर्माण झाली होती आज सकाळी वाल्मिक कराड यांनी सीआयडीच्या समोर जाऊन तो सरेंडर झाला आता ते वितर्क आहेत की खऱ्या अर्थाने हे डिपार्टमेंटचं यश आहे सीआयडीचं यश आहे पण मला जर विचारलं तर निश्चित मी म्हणणार नाही की हे सीआयडीचं यश आहे थोडंफार सरकारचं मी जे त्याच्यावर प्रेशर टाकलं होतं त्यांच्या प्रॉपर्टीज सीज असतील बँक अकाउंट सीज असतील घरच्या लोकांची चौकशी असेल आणि म्हणून एक मानसिक दबाव ह्या वाल्मिक कराडावर आल्यामुळे त्यांनी सुद्धा सरेंडर करण्याचा विचार केला असेल पण बावीस दिवस हा आरोपी पूर्ण बिंदास्पणाने पुन्हा महाराष्ट्रात फिरतो स्वामी समर्थ मंदिरात अक्कोलकोटला जाऊन दर्शन घेतो पुण्याच्या खाजगी रुग्णालयात जाऊन भरती होतो हे डिपार्टमेंटला हे कसं कळालं नाही हा माझा सगळ्यांच्या वतीने सवाल आहे सरकारला मला मुद्दा जोडायचं नाही पण तसे घटका क्रमांक आहेत कालच धनंजय मुंडे हे जाऊन देवेंद्र फडणवीसांना भेटतात मुख्यमंत्र्यांना आणि बरोबर आज निर्णय होतो ह्याच्या मागे काय लपलेलं आहे का हा संशोधनाचा सुद्धा इन्व्हेस्टिगेशनचा भाग आहे मी मुख्यमंत्री विनंती करू इच्छितो हा खऱ्या अर्थाने जे सात आरोपी आहेत त्यांचा हा मोरक्या आहे आणि म्हणून सरेंडर केलं म्हणजे विशेष संपत नाही त्याच्या नावाने चौदा गुन्हे होते चौद्या चौदा गुन्हे असताना सुद्धा दोन दोन बॉडीगार्ड घेऊन फिरतो हा आणि चौदा गुन्हे असताना सुद्धा त्याच्यावर आजपर्यंत तशी पद्धतीने कारवाई वगैरे ती कारवाई होत नाहीये आणि म्हणून ज्या पद्धती तुम्ही विधानसभेच्या पटलावर तुम्ही बोलला होता की ह्या सगळ्या आरोपींना मोका लावणार आम्ही आणि म्हणून हे जे सात उमेदवार सात आरोपी जे आहेत ज्यांच्यावर मोका तर लागणारच पण हा त्यांचा मोरक्या आहे आणि मोरक्या असल्यामुळे नुसतं खंडणीच्या गुन्ह्यावर तो अटक होऊन चालणार नाही तर त्याच्यावर मोका सुद्धा लावणं तितकंच महत्वाचं आहे ह्याच्यावर सुद्धा मुख्यमंत्री महोदय काय बोलणार आहेत ह्यांनी सविस्तर पद्धतीने आम्हाला सांगावं नुसतं खंडणीच्या गुन्ह्यात नोंद केला आणि उद्या परत काय म्हणतात त्याला बेल घेऊन जामीन घेऊन बाहेर पडणार हा खेळ खंडोबा आम्ही काय बघून घेणार नाही त्याच्या अगोदर त्याच्या नावाने चौदा गुन्हे आणि मोक्याच्या अंडर तुम्ही स्वतः बोलले विधानसभेच्या पटलावर तुम्ही मोका त्याच्यावर कसा लावताय तुम्ही खुनाचं गुन्हा त्याच्यावर कसा नोंद ह्याचं स्पष्टीकरण सरकारने मुख्यमंत्री गृहमंत्र्यांनी आमच्या पुढं द्यावं त्याच्या पलीकडं मला हे सुद्धा जाऊन आहे की धनंजय मुंडेंना मु, मंत्रीपद करू नये हे मी संतोष देशमुखांच्या घरी जाऊन जेव्हा त्यांना सांत्वन करायला गेलो होतो तेव्हा मी बोललो होतो परवा सुद्धा मी बीडमध्ये हेच त्याच्या पुढचा टप्पा मी बोलून दाखवला की जर का धनंजय मुंडेंना तुम्ही पालकमंत्रीपद दिलं तर मला बीडचं पालकत्व घ्यावं लागेल ला असं मी सगळ्या जाहीर सभेत तिथं मी बोललो होतो माजी मुख्यमंत्री परत एक विनंती आहे की त्यांना कुठल्याही परिस्थितीत तुम्ही जर पुढचं पालकमंत्री दिलं खरं म्हणजे त्यांना त्या ते पदावरच कमी करायला पाहिजे त्याशिवाय न्याय मिळू शकणार नाही या सगळ्या बीडच्या लोकांना किंवा महाराष्ट्राला न्याय मिळू शकणार नाही हे संघटित गुन्हे जे पद्धतींच्या पद्धतीने चालू आहेत हे कुठेतरी थांबवायचं असेल तर त्या मंत्र्यांना सुद्धा धनंजय मुंडे सुद्धा मंत्रिपदा खाली खेचणं आणि पालकमंत्री मुळीच न देणं या दृष्टिकोनातून तुम्ही सुद्धा भाष्य करणं गरजेचं आहे मला त्याच्या जा पलीकडे जाऊन सुद्धा सांगायचंय की अजितदादा पवारांना सुद्धा मला विचारायचंय तुम्ही सुद्धा ह्या पूर्ण विषयावर एकदाही बोलला नाहीये तुम्ही तुम्ही एकदाही भाष्य केलं नाही की संतोष देशमुख नुसतं तिथे जाऊन सांत्वन केलंय पण तुम्ही निर्णय काय घेतलाय तुम्ही त्या धनंजय मुंडेंना सुरक्षण का देतात सगळ्यात आज गेलं गेल्या कोणालाही विचारलं की हा वाल्मिकरा त्याला हा कोण आहे हा ते सगळे सांगतील हा सगळ्या सात जणांचा हा मोरक्या मौर्के, आहे आणि या मोरक्यांचा आश्रदा तर कोण आहे हा धनंजय मुंडे का तुम्ही प्रोटेक्शन देता का संरक्षण द्यायला लागलं एवढं तुम्ही मला आजही समजत नाहीये म्हणून नुसतं तो सरेंडर झाला म्हणजे विषय संपला मुळीच नाहीये उलट तर आता खरी जबाबदारी सरकारची वाढलेली आहे ते सीडीआर सगळे काढायला पाहिलेत हो कोणाशी चर्चा करत होता इथं तीन दिवस पुण्यात कसा राहिला आणि पोलीस डिपार्टमेंटला समजलं कसं नाही हा तीन दिवस पुण्यात किती मोठी इन्व्हेस्टिगेशन मध्ये फ्लॉ हा तुम्हाला समजत तीन दिवस इथं तो राहिले पुण्यात माहित नाहीये लास्ट लोकेशन पुण्यातलं तुम्ही सगळेजण सांगता दोन नगरसेवक त्याच्यावर फिरायला आले आहेत त्यांच्यावर सुद्धा सहा रुपये गुन्हा नोंद करायला पाहिलेत तुम्ही ते दोन नगरसेवक चौकशी सपोर्ट करत होते बर बावीस दिवसांनंतर ह्याला सुचलं सरेंडर व्हायला हा एवढा शुद्ध आणि सरळ आणि क्लिअर असला असता तर दुसऱ्या दिवशीच त्यांनी सरेंडर झाला तो बावीस दिवस लागले सरेंडर व्हायला आज तिथलं लोकांचा आक्रोश पाहिल्यानंतर सरेंडर व्हायचं तिथं तुमचे तुमचे बँक सगळे खाते सगळे सीज तुम्ही सरेंडर व्हायचं आणि म्हणून माझं मुख्यमंत्र्यांना विनंती आहे ह्याला मोका लावल्याशिवाय आम्ही काय गप्प बसणार नाही तो तेवढाच सात आरोपीच्या सारखाच हा तितकाच जबाबदार आणि तितकाच त्या गुन्ह्याच्या त्या म्हणजे मर्डरशी कनेक्टेड आहे नाही नाही म्हणून मी तीच मागणी केली आता मोका सुद्धा लावायचं का मी म्हटलं कारण का नुसतं ते खंडणीच्या नावाखाली त्यांना अटक अटक होणं किंवा स्वतःला सरेंडर होणं हा विषय थांबत नाहीये हा सात जे आरोपी आहेत त्यातले जे चार आहेत ती फरार आहेत अजून तर ह्या ह्या व्यक्ती त्यांचा संभाषण सुद्धा झालेलं आहे ते सगळं इन्व्हेस्टिगेशन बाहेर येईलच आणि म्हणून माझी सरकारला विनंती हीच राहणार आहे की ज्या माणसाकडे ऑलरेडी चौदा गुन्हे त्याच्या नावाने किती गुन्हे आहेत चौदा गुन्हे त्याच्या नावाने आहेत आणि चौदा गुन्हा असताना सुद्धा त्याला दोन दोन बॉडीगार्ड सुद्धा शासन त्याला संरक्षण देते हे काय ते याच्यात गडबड गडबड सगळं घोटाळे आणि म्हणून त्या त्यांना मोक्याच्या अंडर त्यांना खुणाच्या नावाखाली त्यांना तो गुण त्याच्यावर तो त्याला मी कलम जे काय असेल कलम ते उज्जैनचे असतील किंवा पुण्यात हे वाल्मीकरण आज दुपारी बारा वाजता वाल्मीकरण एक व्हिडिओ जारी करतो ज्याच्यामध्ये स्वतः सांगतात की मी ऑफिस मध्ये सरेंडर नाही हंड्रेड पर्सेंट तो एक काहीतरी हा प्लॅन आहे म्हणजे एवढे दिवस तुम्से, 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 तुम्से या, या, सरेंडर व्हायला का लावले बघ तुमचं मन एवढं स्वच्छ ना तुम्ही ह्या ह्या ह्याच्यात नाहीच आहे ना पहिल्या दिवशी सरेंडर व्हायला पाहिजे होतं आज तुमच्यावर प्रेशर आलं आणि माझा उलट प्रश्न आहे धनंजय मुंडेंची सुद्धा काल काय चर्चा झाली देवेंद्र फडणवीसांची ते आम्हाला माहित पाहिलं काल बरोबर चर्चा आणि आज बरोबर सरेंडर म्हणजे त्याचा तुम्ही क्रमांक जर बघितला तर हे हा प्रश्न चिन्ह येतो एवढे दिवस मग गपसलो का म्हणजे तिकडनं काही निरोपाला काय धनंजय मुंडे यांच्याकडनं याला कराडला की तू बाबा तू सरेंडर होऊन आहे तर तुझी सगळी अडचण आहे आणि पुण्यातच आहे तीन दिवस तिथं अकोलकोटला स्वामी समर्थांच्या जा मंदिरला जाऊन दर्शन घेऊन आलंय त्याचे नगरसेवक सुद्धा मध्ये इथं होतं तिथं कुठल्या तरी इथल्या कुठल्या तरी हॉस्पिटल तो ऍडमिट होता इथं एवढं सगळं कनेक्शन असताना सुद्धा सीआयडीला नाही तर ह्याच्यामध्ये निश्चित काय ती दडलेलं आहे ह्या सगळ्या गोष्टी बाहेर आल्या पाहिजे याचं स्पष्टीकरण सरकारकडनं आम्ही अपेक्षित करतोय नाही ते हे बोलण्याची पद्धत आहे ना मला एवढं मन त्याचं शुद्ध असलं असतं ना मग अगोदरच का सरेंडर झाला नाही एवढे बावीस दिवस कशाला लावले एवढे बावीस दिवस का लावले म्हणजे ह्याच्यात काही ती निश्चित गडबड आहे ह्याच्यात इन्व्हेस्टिगेशन होणं गरजेचं आहे म्हणून मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर तो खुनाचा गुन्हाच नोंद होणं गरजेचं आहे तिथं मोका लावणं गरजेचं आहे आणि म्हणून आपलं आता मला काय मी खंडणीच्या गुन्ह्याच्या याच्यावर मी सरेंडर झालोय आता मला बेल मिळावी असं नाही चालणार आणि कुठलाही महाराष्ट्रातला मा, जनता एवढा आक्रोश निर्माण झालाय आहे कोणी सहन करणार नाहीये एवढा एवढा संघटित गुन्हेगारी बीड लावले एक एका वेळेच बीड म्हणजे वैचारिक जिल्हा म्हणून त्याची ओळख आहे क्रांतिसिंग नाना पाटील हे सांगलीचे तिथं इतकं सांस्कृतिक वारसा आहे बीडचा ती बहुजन समाजाच्या पुरोगामीचं विचारायचं हे बीड आहे तिथं स्वतः क्रांतीसिंग नाना पाटील जाऊन खासदार झालेले आणि आज बीडचं काय परिस्थिती आहे आणि आज माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे तुमच्याकडे अधिकार आहे तुम्ही गृहमंत्री आहे तुम्हाला खऱ्या अर्थाने बीड बिहार व्हायचं नसेल तर तुम्ही करेक्ट ऍक्शन घ्या आणि पहिले त्या मोका लावत्या वाल्मीकरांवर आणि जे आणि ते तीन लोकसुद्धा जे दोषी आहेत ते कुठं पळालेत त्यांच्यावर सुद्धा नाही का ते सुद्धा बसलेत पुण्यात मुख्यमंत्री विधानसभेत म्हणाले आम्ही कडक कारवाई करू सगळा प्रकार झाला मात्र मुख्यमंत्री पण वाट बघत होती काम येऊन भेटतील मला काही सांगतील मग आपण त्याला अटक करू नाही मुख्य मुख्यमंत्री एकदम कार्यक्षम मुख्यमंत्री आहेत त्यांच्याकडे अनेक कौशल्य आहेत स्वतः वकील आहेत अनेक वर्ष त्यांनी गृहमंत्रीपद भूषवलेलं आहे म्हणूनच मला त्यांच्याकडनं आणि महाराष्ट्राला मोठ्या अपेक्षा आहेत त्यांच्याकडून ही तुम्ही कडक निर्णय घ्यायला पाहिलेत आणि आम्हाला शंका आम्ही घेणारच ना कालच तुम्हाला धनंजय मुंडे भेटला धनंजय मुंडे भेटून तुमच्याशी काय चर्चा केली आम्हाला माहिती पाहिजे आणि लगेच आज सरेंडर त्याचं क्रमांक क्रमांकच ना एक दोन तीन चार पाच लगेच सरेंडर आज सकाळी मला सुद्धा आश्चर्य वाटलं का मी मगाशी तिथनच क्रॉस झालो सीआयडीच्या हिनं मला दुसऱ्या एका ठिकाणी जायचं होतं मी सुद्धा म्हटलं एकदम एवढी कशी गर्दी आणि नंतर दुसऱ्या मिनिटात डॉक्टर शरण आले आणि काल त्यांची बैठक मिटिंग काय काय सगळं चालू आहे सगळ्या गोष्टी हे तीन दिवस पुण्यात आहेत तीन दिवस पुण्यात आणि सीआयडीला कळालं नाही पुण्यासारख्या ठिकाणी माणूस जर राहतो आणि हे समजत नसेल आपल्याला की किती मोठं फेल्युअर हो आहे मग फ्लॉ या काढला फडणवीसांनी स्वीकारा बा कोणी घ्यावं कोणी तिथं पालकमंत्री व्हावं मी म्हणणार नाही की देवेंद्र फडणवीस व्हावं पण कुठल्याही परिस्थितीत धनंजय मुंडेंना न्याय मिळून द्यायचं असेल धनंजय मुंडेंनी तिथं पालकमंत्री पद स्वीकारून चालत नाही आणि जर काय मुख्यमंत्री घेतलं पालक पालकमंत्रीच तिथं म्हणजे पद घेतलं तर आम्ही काय आम्ही त्याला स्वागतच करू

बीटचा आक्रोश लोक जनतेचा आक्रोश पाहिला तिथं सगळ्या पक्षातले तिथं आमदार आले होते म्हणजे अजित पवार गटातले होते तिथं शरद पवार गटातले होते सगळ्या पक्षातले सगळे आलेले सगळ्या पक्षातले सगळ्या जातीतले लोक तिथं आले होते म्हणून त्याच्या पलीकडे हा सगळा विषय गेलेले म्हणजे ज्या पद्धतीने क्रूर हत्या झालेली आहे हे महाराष्ट्राला न परवडणार आहे आणि महाराष्ट्रात घडू नये ह्याच्यासाठी सगळ्यांचा एक संघ निर्माण झालेलं आहे पण नुसतं एक संघ सगळे एकत्र येऊन होणार नाही त्याच्यावर कठोर कारवाई कशी करता येईल ह्याच्याकडे सगळ्यांचा तिथे अँगल पाहिजे आणि ठराविक लोक म्हणतात जाती द्या द्यायला लागलेत पण त्या जाती ह्याच्यात काही विषय नाहीत अनेक लोक वंजारी समाजाचे सुद्धा तिथं उपस्थित होते त्या दलित समाजाच्या मुलाला वाचवण्यासाठी त्या संतोष देशमुखांनी पुढाकार घेतल्याने त्याला त्याचा खून केला म्हणून ह्याच्यात जातीवन आणि किंवा राजकीय वळण देण्याचं काही काही गरज नाही

हे मी सारखं मी पहिल्यांदा मागणी केली होती मी सारखं मागणी करणं आणि सगळी आता मागणी करायला लागेल ते करण्याच्या स्वतः त्यांनी स्वतः मोठं मन दाखवून सांगायला पाहिजे की जोपर्यंत न्याय जो मिळत नाही ते क्लिअर येत नाही ह्याच्यात तर त्यांनी सांगावं मी जोपर्यंत जोपर्यंत आपल्या संतोष देशमुखांच्या सगळ्या मंडळींना किंवा बीडच्या लोकांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मी मंत्रीपद स्वीकारत नाही आता ना ना। जे इन्व्हेस्टिगेशन मधनं जे काही बाहेर येईल त्यांच्या सगळ्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे कोण असतील त्याच्यावर असतील ते मला मला त्याच्यावर मी काय भाष्य करणं ना। उचित नाही कारण का नेमकं का जसं तुम्ही सांगताय मी ऐकतो पण ते खऱ्या अर्थाने नेमकं त्या इन्व्हेस्टिगेशन मध्ये काय बाहेर येईल त्याच्यानंतर सगळी ती पुढची चर्चा होईल नाही चुकीच आहे ना एकदम एकदम चुकीच आहे हा हा, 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 हा डायवर्ट करण्याचा अनेक लोक करायला लागलेत सुद्धा इथं कुठेही जातीचा विषय नाही इथं कुठेही धर्माचा विषय नाही इथं खऱ्या अर्थाने माणुसकीचा विषय ज्या पद्धतीने क्रूर हत्या केलेली आहे कोणाला बघवणार नाही आज ना ना? दुसऱ्या जातीचा माणूस सुद्धा असला असं मी त्याच्या बाजूने उभा राहिलो असतो आणि शिवाजी महाराजांच्या शाहू फुले आंबेडकरांच्या या महाराष्ट्रात अशा जर गोष्टी घडत असतील आणि त्याला जातीवळ म्हणत असेल हे चुकीचं आहे आज मला सांगत आज तो संतोष देशमुख कोणासाठी वाचवायला गेलो हो, दलित समाजाचा होता ना तो मराठा समाजातून हो गेला होता का तो नाही माणुसकीची हत्या केलेली आहे पाठिंबा ते त्याच्यावर आपण आज काही भाष्य करू शकत नाही सगळ्यात पहिलं महत्वाचं काय मोरक्या कोण आहे हा सात या आरोपींचा सा मोरक्या हा वाल्मिक कराड आहे हे सामातल्या सामान्य माणूस सांगेल त्याचा फोन स्वतः झालेले ते स्वतः बाहेर येईलच आणि म्हणून त्याच्यावर मोका लावणं गरजेचं आहे हा त्याचा आश्रयदा ते कोण आहे या वाल्मिकराडा हे धनंजय मुंडेच आहे आणि ते स्वतः धनंजय मुंडे मान्य करतात की हा माझा जवळचा आहे त्यांच्या अनेक व्यवहारात भागी ते भागीदारी आहेत त्याच्या पलीकडे मला जाऊन सांगायचंय की दोन तीन व्यवहार कि अनेक व्यवहारात त्यांना वटमुक्त्यार पत्र दिलेलं आहे वाल्मिकराडाला वटमुक्त्यार पत्र कोणाला दिलं जात जो खऱ्या अर्थाने विश्वासू आहे जो जवळचा आहे त्याच्याकडे धनंजय मुंडेंचं वटमुख्या पत्र आहे म्हणजे अशा सगळ्या गोष्टी आहेत ज्याच्या त्यांचे कनेक्शन्स आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टी ओपन व्हायला पाहिजे ओपन व्हायच्या असतील तर पहिल्यांदा या घोडक्याला जेणे ह्या तुम्ही सगळं जर बघितलं असेल बरं मला एक सांगा वाल्मिकराडचं सा नाव मुख्यमंत्रीनी का घेतलं विधानसभेच्या पटलावर घेतलं ना आणि त्याला लिंक करून बोलले ना मुख्यमंत्री की हे सात जणांनी मर्डर केलेलं आहे आणि त्याच्या अगोदर त्याच्या बरोबर खंडणीचा गुन्हा त्या वाल्मिकर टाकलेला आहे ही लिंक ठेवूनच बोलले थी ना मुख्यमंत्री स्वतःच मान्य करतात की हे लिंकेज आहे आणि ते म्हणूनच म्हटले ना मोका लावणार ह्या सगळ्या आरोपी लावून टाका मग मोका हीच मागणी आहे आता तेच त्याने आज पहिल्यांदा माझी सुरुवातच मी केली बावीस दिवस हा माणूस सापडत नाही बावीस दिवसानंतर ते त्यातले शेवटचे तीन चार दिवस हा पुण्यात आहे आणि सीआयडीला कळत नाही की तो पुण्यात आहे तो डायरेक्ट ओपनली दर... तिथं दर्शनाला जाऊन येतो जा स्वामी समर्थ मंदिरात कोलकोटला इथल्या हॉस्पिटल ऍडमिट आहे हॉस्पिटलचे जे प्रमुख लोक आहेत त्यांनी सुद्धा का सांगितलं नाही की हा इथला एवढा मोठा आरोपी ज्याच्या पूर्ण वॉन्टेड आहे तो महाराष्ट्राला तो इथं आमच्याकडे ऍडमिट आहे त्याच्यात त्याच्याजवळ दोन नगरसेवक आहेत त्यांनी का सांगितलं नाही आणि सगळ्यात महत्वाचं बावीस दिवस का लागलेला सरेंडर व्हायला आणि काल ह्यांची जी भेट झाली देवेंद्र फडणवीसांची आणि धनंजय मुंडेंची या भेटीत काय झालं हे आम्हाला सामान्य जनतेला आम्हाला माहित पाहिजे आणि अजित पवारांना सुद्धा मला विचारायचं की तुम्ही नुसतं सांत्वन करून आला असं नाही चालणार तुमच्या पक्षातला तो आमदार आहे त्याचा तो मोर तो त्या सात जणांचा आरोपी जे जे त्याचा मोरक्या हाय कराड आणि वाल्मी कराडचा वाल जिवलक मित्र म्हणजे धनंजय मुंडे मग अजित पवार नेहमी बोलणारे परखड बोलतात आज का बोल बोलत, बोलत नाहीत या विषयावर त्यांनी सुद्धा स्पष्टीकरण द्यायला पाहिजे नेहमी मेडेच्या समोर परखड बोलणारी व्यक्तिमत्व आहे अजितदादांचं आपल्या सोयीनुसार वागून चालणार नाही सगळ्यांना नाही निश्चित घेणार लवकरच घेणार आहे पण त्याचबरोबर राज्यपालांची सुद्धा मी भेट घेणार आहे कारण का हे सगळं जे अस्थिर वातावरण महाराष्ट्रात निर्माण झालेलं आहे त्यांनी सुद्धा याच्या लक्ष घालायला पाहिले ते राज्याचे प्रमुख आहेत ø Thank you.